आता नवी मुंबईतून मुंबई महानगरपालिकेने शेकडो रुपये खर्च करून चार वर्षांपूर्वी तीन रुग्णालय बांधली आहेत, मात्र उपकरणं खरेदी होत नसल्यामुळे हे हे जे रुग्णालय आहे हे धूळखात पडू नये, स्वतःला कंत्राट मिळत नसल्याने ते कंत्राट इतर कोणालाच मिळू नये यासाठी या ब्लॅक लिस्टेड कंत्राटदारांनी नवी मुंबईकरांना वेठीस धरलंय.
नवी मुंबईतील गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी महापालिकेनं प्रत्येक नोडमध्ये भव्य रुग्णालये उभारली आहेत. मात्र रुग्णालयात लागणारी उपकरणं खरेदी करू न शकल्यानं मागील तीन वर्षांपासून ती बंद अवस्थेत आहेत. मागील वीस वर्षांपासून उपकरणांचा पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांना महापालिकेनं ब्लॅकलिस्ट केलंय.
ज्यावेळी दोन हजार चौदा पंधरामध्ये हा हॉस्पिटलचं सर्व इनॉग्रेशन झाले, ऐरोली असेल, को कोपरखैरणे असेल, ऐरोली किंवा नेरूल किंवा बेलापूरच्या, इवन वाशीला पण अजून काही प्रमाणात इक्विपमेंट्स आपल्याला लागणार आहे, परंतु त्यावेळी इक्विपमेंटच्या खरेदीच्या व्यवस्था केली गेली नव्हता. म्हणून हा दोन हजार सोळापासून हा इक्विपमेंट खरेदीच्या प्रक्रिया चालू आहे आणि त्या दर्जेदार आरोग्य सेवा ना navi mumbai mahapalika हॉस्पिटल्समधून मिळावी त्यासाठीच प्रयास प्रशासन प्रयत्न करत आहे.
एकूण एकशे नऊ उपकरणांची खरेदी आवश्यक आहे. यापैकी फक्त वीस उपकरणं खरेदी करण्यात महापालिकेला यश आलंय.
दोन हजार बारा पासून ही सर्व रुग्णालय धूळ खात पडून आहेत. या काळामध्ये चार आयुक्त येऊन गेले, मात्र कोणत्याच आयुक्तांना या रुग्णालयाच्या उपकरणांच्या खरेदीचा टेंडर काढता आला नाही. मात्र आता आयुक्त रामास्वामी यांनी टेंडर काढलंच, उलट या ब्लॅक लिस्टच्या ठेकेदारांची संपूर्ण कुंडलीच यांचा कारनामा ह्या ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून न्यायालयात सादर केलाय.
महापालिका आता पिनॅकल या कंपनीला ठेका देणार आहे. मात्र पिनॅकल विरोधात एक गट कोर्टात गेलाय. महापालिका आयुक्तांनी या गटाची मोडस ऑपरेटिंग न्यायालयाच्या आणि राज्य सरकारच्या निदर्शनास आणून दिली आहे.
शेवटी हा न्यायालयीन प्रकरण आहे, जो काय अंतिम निर्णय सन्मान्य कोर्टाने देतील आणि आणि आपल्या वकिलांना पण आम्ही सर्व सूचना दिलेल्या आहेत. या सर्व पार्श्वभूमी मांडून तिथे लवकरात लवकर त्याच्यामध्ये निर्णय घेऊन पूर्ण क्षमतेने कसं आपण आरोग्य सुविधा देऊ शकतो त्याच्या प्रशासन प्रयत्न करत आहे.
ही तिन्ही रुग्णालयं बंद असल्यानं नवी मुंबईकरांना खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतायत, अन्यथा मुंबई गाठावी लागतीये. नवी मुंबईकरांना वेठीस धरणाऱ्या या गटावर कारवाई करण्याची मागणी नवी मुंबईकर करतायत. Vinay Mhatre, news eighteen Lokmat, Navi Mumbai.